नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बारावी सहकार या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये बारावी सहकार या विषयाचं सहावं प्रकरण नागरी सहकारी बँक हे प्रकरण या व्हिडिओमध्ये आज आपण अभ्यासणार आहोत. सहकार या विषयाचं बारावीच्या नागरी सहकारी बँक हे एक प्रकरण अत्यंत महत्त्वाचं आहे बँकिंगच्या दृष्टीनं. सहावं, सातवं आणि आठवं हे तीन प्रकरण आपल्याला बँकिंगच्याबद्दल अभ्यास करण्यासाठी दिलेले आहेत. तर सहाव्या प्रकरणामध्ये आपण पहिली बँक पाहणार आहोत, नागरी सहकारी बँक. या नागरी सहकारी बँकेमध्ये काय काय अभ्यास दिलेला आहे, तर या याच्यामध्ये तुम्हाला पहिले प्रस्तावना दिलेली आहे, अर्थ व व्याख्या दिलेली आहे, नागरी सहकारी बँकेची कार्ये दिलेली आहेत, नागरी सहकारी बँकेच्या समस्या दिलेल्या आहेत आणि या समस्यांवर काय उपाय आहेत ते उपायसुद्धा सुचवलेले आहेत. तर अशा पद्धतीने या नागरी सहकारी बँक हे प्रकरण आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सुरुवातीला आपण नागरी सहकारी बँकेबद्दलची थोडक्यात प्रस्तावना बघू. पहा, प्रस्तावनेमध्ये इंट्रोडक्शनमध्ये तुम्हाला दिलेलं आहे की भारतातील ग्रामीण भागात आर्थिक दृष्टीला मागासलेला आहे. भारताचा ग्रामीण भाग हा आर्थिकदृष्ट्या मागासलेला आहे, म्हणजे उत्पन्नाची साधनं कमी आहेत, त्या कारणाने त्यांचं उत्पन्न कमी आहे आणि ते आर्थिकदृष्ट्या मागासलेले आहेत. म्हणून त्यांचा आर्थिक स्तर उंचावण्यासाठी सहकार चळवळ सुरू झाली. भारतातल्या आर्थिकदृष्ट्या मागासलेला स्तर जो आहे तो उंच करण्यासाठी किंवा उंचावण्यासाठी सहकार सुरू झाली ग्रामीण भागासाठी विशेषतः करून. परंतु शहरी आणि निमशहरी भागातील मध्यमवर्गीय जनतेसाठी सहकारी संस्थेची गरज वाटू लागली. आपण पाहिलं होतं की भारतामध्ये इतर जगातील देशांप्रमाणेच भारतामध्ये सुद्धा सहकारी संस्था सुरू झाल्या होत्या. परंतु एकोणीसशे चारच्या कायद्यानुसार, एकोणीसशे बाराच्या सहकार कायद्यानुसार शक्यतो सर्व सहकारी संस्था या ग्रामीण भागातील शेतकऱ्यांसाठी किंवा ग्रामीण भागातील लोकांसाठी महत्त्वाच्या होत्या. परंतु ग्रामीण भागातील लोकांइतकेच महत्त्वाचे शहरी भागातील जे मध्यमवर्गीय लोक होते त्यांच्यासाठी सुद्धा सहकारी संस्थेची गरज वाटू लागली. त्यानुसार भारतामध्ये वेगवेगळ्या समित्या नेमण्यात आल्या अभ्यास करण्यासाठी की भारतामध्ये कशा पद्धतीची पतपुरवठा रचना असली पाहिजे. पतपुरवठा म्हणजे कर्ज देणारी रचना कशी असली पाहिजे. तर सहकारी संस्थेची जी कर्ज रचना असते, पतपुरवठ्याची रचना असते, ती त्रिस्तरीय रचना भारतामध्ये सुरू करण्यात आली. मॅकलेगन समितीच्या अहवालानुसार मागच्या वर्षी आपण सहकार चळवळीचा इतिहास जेव्हा अकराव्या वर्गात अभ्यासला होता तेव्हा पाहिले होती की मॅकलेगन समितीनं पतपुरवठ्याची भारतासाठी कोणती रचनेची शिफारस केली होती, त्रिस्तरीय रचना. त्यानुसार भारतामध्ये पतपुरवठा करण्यासाठी म्हणजे कर्ज देण्यासाठी, गरजू लोकांना कर्ज घेण्यासाठी तीन प्रकारची तीन स्तरीय रचना अस्तित्वात आली होती. तिला त्रिस्तरीय रचना असं म्हणतात.
राज्य पातळीवर राज्य सहकारी बँक, जिल्हा पातळीवर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आणि ग्रामीण पातळीवर प्राथमिक पतपुरवठा संस्था अशी ही त्रिस्तरीय रचना अस्तित्वात आहे. सुरुवातीची प्राथमिक पातळी म्हणजे गाव पातळी, ग्रामीण भाग. दुसरा जिल्हा मध्यवर्ती बँक, जिल्हा स्तरावरची बँक आणि तिसरं राज्य स्तरावरची, ज्याला आपण महाराष्ट्र राज्य सहकारी बँक असं म्हणतो. अशा पद्धतीनं तीन स्तरीय त्रिस्तरीय रचना महाराष्ट्रामध्ये अस्तित्वात आली. पुढे हे आकृतीमध्ये सुद्धा तुम्हाला दिलेलं आहे. पिरॅमिडसारखी इथं आकृती दर्शवलेली आहे की सर्वात वर दर्शवलेली आहे शिखर बँक, जिला आपण राज्य सहकारी बँक असं म्हणतो. शिखर म्हणजे अपेक्स, सर्वात वरची बँक शिखर बँक. दुसरा स्तर दिलेला आहे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, म्हणजे ही जिल्ह्याच्या स्तरावर काम करते, जी आपण प्रत्येक जिल्ह्यामध्ये ही बँक असते. आणि तिसरा स्तर दिला आहे प्राथमिक पतपुरवठा संस्था. या प्राथमिक पतपुरवठा संस्था गाव पातळीवर स्थापन झालेल्या असतात. प्रत्येक खेड्यामध्ये, मोठ्या गावामध्ये ह्या संस्था स्थापन होत असतात. अशा पद्धतीनं भारतामध्ये त्रिस्तरीय पतपुरवठा रचना अस्तित्वात आहे असं म्हटलं जाते. तीन स्तर कोणते? एक प्राथमिक पतपुरवठा संस्था, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका आणि तिसरं राज्य सहकारी बँका. तर या त्रिस्तरीय रचनेच्या माध्यमातून भारतातील किंवा महाराष्ट्र राज्यातील गरजू व्यक्तींना कर्जाचा पुरवठा केला जातो. तर या त्रिस्तरीय रचनामधला एक महत्त्वाचा स्तर आहे प्राथमिक पतपुरवठा संस्था किंवा यालाच नागरी सहकारी बँक असं सुद्धा म्हटलं जाते. हा जो सर्वात खालचा स्तर दिलेला आहे ते सर्वात पहिले अभ्यासाला दिलेला आहे नागरी सहकारी बँक म्हणून, प्राथमिक पतपुरवठा संस्था म्हणतात त्यांना. तर ह्या प्राथमिक पतपुरवठा संस्था म्हणजेच नागरी सहकारी बँक इथं दिलेलं आहे. शहरी भागातील कामगार, कारागीर, लहान व्यापारी, पगारदार, नोकरवर्ग यांच्या आर्थिक गरजा भागविण्यासाठी, ज्यांची सावकाराच्या पाशातून मुक्तता करण्यासाठी, त्यांना वैयक्तिक तारणावर कर्ज पुरवठा करण्यासाठी, बचतीची व काटकसरीची सवय लावण्यासाठी नागरी सहकारी बँकांची स्थापना करण्यात येते. नागरी सहकारी बँकेची स्थापना कशासाठी करण्यात येते? एक तर शहरी भागातील जे कारागीर असतात, कामगार असतात, लहान लहान काम करणारे व्यापारी असतात, नोकरदार वर्ग असतो, त्यांच्यासुद्धा काही आर्थिक गरजा असतात. तर त्या गरजा भागवण्यासाठी किंवा त्यांना आपल्या गरजांसाठी सावकारांकडून कर्ज घेऊ लागू नये यासाठी त्यांना वैयक्तिक तारणावर, जसं सोनं असेल, जमीन असेल, घर असेल, काही तारण ठेवून, तारण म्हणजे गहाण ठेवून कर्ज पुरवठा करणारी आणि बचतीची आणि काटकसरीची सवय लावण्यासाठी ज्या बँकेची स्थापना केली जाते तिला नागरी सहकारी बँक असं म्हणतात.
पुढे दिलेलं आहे की ज्या प्राथमिक सहकारी बँकांना शहरी व निमशहरी भागात स्थापन झालेल्या आहेत त्यांना नागरी सहकारी बँक असं म्हणतात. ज्या शहरी भागात किंवा मोठ्या खेडेगावात स्थापन झालेल्या आहेत त्यांना नागरी सहकारी बँक असं म्हणतात. <clears throat> नागरी सहकारी बँकेचा थोडक्यात इथे इतिहास दिलेला आहे. भारतामध्ये सर्वात पहिली नागरी सहकारी बँक पाच फेब्रुवारी अठराशे एकोणनव्वदमध्ये स्थापन झाली होती. ऑब्जेक्टिव्ह टाईपच्या प्रश्नामध्ये बऱ्याच वेळा प्रश्न येतो, भारतातली पहिली नागरी सहकारी बँक कोण्या वर्षी सुरू झाली? अठराशे एकोणनव्वदमध्ये. आणि हे कुठे सुरू झाली? मुंबई प्रांतातील बडोदा या शहरात. पूर्वीच्या काळी, आता बडोदा हे शहर एम पीमध्ये आहे, परंतु पूर्वीच्या काळी महाराष्ट्र राज्य मुंबई प्रांत म्हणून ओळखलं जायचं आणि हा मुंबई प्रांतात एम पीतला बराचसा भाग होता. तर या बडोदा शहरात ही पहिली नागरी सहकारी बँक भारतातली महाराष्ट्रामध्ये सुरू झाली होती. आणि ही कोणाच्या प्रयत्नानं सुरू झाली? विठ्ठल लक्ष्मण कवठेकर तथा भाऊसाहेब कवठेकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थापन झाली. आणि या बँकेचं किंवा या संस्थेचं सुरुवातीचं नाव होतं अनोन्य सहाय्यकारी मंडळी. ह्या बँका काय काम करत होत्या? तर ह्या बँका ठेवी स्वीकारणे, कर्ज पुरवठा करणे, बँकिंगच्या सेवा पुरवणे. बँकिंग सेवा पुरवणे म्हणजे बचत ठेवणे, विड्रॉल करणे, ग्राहकांचे इलेक्ट्रिक बिल भरणे, ए टी एमची सेवा पुरविणे, अशा पद्धतीच्या ज्या बँकिंगच्या सेवा होत्या त्या सेवा पुरवण्याचं काम ही अनन्य सहाय्यकारी मंडळी नावाची बँक त्यावेळेस करत होती. अशा पद्धतीनं नागरी सहकारी बँकेचा थोडक्यात इतिहास इथं दिलेला आहे. पाच फेब्रुवारी अठराशे एकोणनव्वदला स्थापना, बडोदा या शहरात, विठ्ठल लक्ष्मण कवठेकर तथा भाऊसाहेब कवठेकर आणि या संस्थेचं नाव होतं अनन्य सहाय्यकारी मंडळी. आता खाली तुम्हाला नागरी सहकारी बँकेचा अर्थ आणि व्याख्या दिलेली आहे, डेफिनेशन. तर नागरी सहकारी बँकेचा अर्थ काय आहे? ते एखाद्या शहरापुरते, पहा इथं दिलेला आहे अर्थ, एखाद्या शहरापुरते मर्यादित कार्यक्षेत्र असलेली शहरी लोकांकडून ठेवी गोळा करण्यासाठी व त्यांना वैयक्तिक तारणावर म्हणजे सोन्या चांदीचे दागिने विविध हेतूने कर्ज देण्यासाठी बँकिंगचा इतर कार्य करण्यासाठी स्थापन झालेली सहकारी संस्था म्हणजे नागरी सहकारी बँक होय. स्पष्ट दिलेलं आहे या अर्थामध्ये की या नागरी सहकारी बँकेचं कार्यक्षेत्र काय असतं? एखादं शहर असतं, एका शहरी भागात स्थापन होतात, म्हणून या बँकेचं नाव आहे नागरी सहकारी बँक. आणि कोणतीही बँक काय काम करत असते? लोकांजवळचा बचत स्वरूपात ठेवी गोळा करत असते आणि त्याच ठेवीच्या रूपात गोळा झालेला पैसा गरजू व्यक्तींना तारणाच्या आधारावर कर्ज म्हणून देत असते. तर अशा पद्धतीनं या कामासाठी स्थापन झालेली बँक म्हणजे नागरी सहकारी बँक होय.
शहरी भागातील लोकांना बँकिंग सेवा पुरविणाऱ्या तसेच लहान व्यापारी, कारागीर, मध्यमवर्गीय, पगारदार व्यक्ती यांना कर्ज पुरवठा करणाऱ्या बँकेला नागरी सहकारी बँक असं म्हणतात. शहरी भागातील लोकांना बँकिंगच्या सेवा पुरविणे म्हणजे जसे ए टी एमची सुविधा आहे, पैसे ट्रान्सफर करण्याची सुविधा आहे, नळ बिल, इलेक्ट्रिक बिल भरवण्याची सुविधा आहे, इंटरनेट बँकिंगची सुविधा आहे, अशा सर्व सोयीसुविधा लहान व्यापारी, कारागीर, मध्यमवर्गीय, पगारदार व्यक्तींना कर्ज पुरवठा करणे आहे, हे सर्व काम करणाऱ्या व्यक्तीला नागरी सहकारी बँक असं म्हणतात. शहरी किंवा निमशहरी, निमशहरी म्हणजे मोठं खेडेगाव, जसं चौट्यासारखं गाव, तर या कर्जपुरवठा करण्यासाठी सहकारी तत्वावर स्थापन झालेली संस्था म्हणजे नागरी सहकारी बँक होय. सहकारी तत्वावर म्हटलेलं आहे ना, सहकारीचे जे तत्व अभ्यासले होते अकराव्या वर्गात आपण, लोकशाही व्यवस्थापन, असे जे वेगवेगळे तत्व होते त्या तत्वावर स्थापन झालेली बँक म्हणजे नागरी सहकारी बँक होय. आणखी पुढे व्याख्या दिलेली आहे. बँकिंग नियमन कायदा एकोणीसशे चौपन्ननुसार ज्या नागरी सहकारी बँकेचे भाग भांडवल व राखीव निधी एक लाख रुपयापेक्षा अधिक आहे, ज्या सामान्य बँकिंगची कार्य करतात आणि ज्या इतर सहकारी संस्थांना सभासदत्व देत नाहीत त्यांना प्राथमिक सहकारी बँका किंवा नागरी सहकारी बँक असं म्हणतात. नागरी सहकारी बँक म्हणजे कोणत्या बँका? ज्या ज्यांचं भागभांडवल एक लाख रुपयापेक्षा अधिक आहे आणि ज्या सामान्य बँकिंगची कार्य करतात आणि त्या फक्त व्यक्तींनाच सभासदत्व देतात, स इतर सहकारी संस्थांना सभासदत्व देत नाहीत, अशा स्वरूपाच्या प्राथमिक संस्था किंवा बँका म्हणजे नागरी सहकारी बँक होय. नागरी सहकारी बँकांना बँकिंग नियमन कायद्यातील जो बँकिंग नियमन कायदा आहे भारतातला एकोणीसशे एकोणपन्नास साली तो तयार झाला होता आणि एकोणीसशे सहासष्टपासून लागू करण्यात आला होता, ते सर्व नियम नागरी सहकारी बँकेला लागू असतात. नागरी सहकारी बँकेचे सभासदत्व हे पगारदार वर्ग, छोटे व्यापारी, मध्यमवर्गीय लोक, कारागीर इत्यादींना दिलं जातं. नागरी सहकारी बँकेचे सभासद कोण कोण असतात? एक तर छोटे कारागीर, व्यापारी, मध्यमवर्गीय लोक आणि पगारदार वर्ग हे या बँकेचे सभासदत्व होऊ शकतात. बँकेच्या कार्यक्षेत्रात राहणाऱ्या कोणत्याही व्यक्तीला या बँकेचे सभासदत्व खुले असते. कार्यक्षेत्र म्हणजे काय आपण बघितलं होतं की ज्या एरियामध्ये बँक कार्य करते, समजा चौट्या गावासाठी जर सहकारी बँक सुरू झाली असेल तर चौट्याच्या गावामध्ये राहणारे जे लोक आहेत ते सर्व लोक या बँकेचे सभासद होऊ शकतात. त्याला आपण कार्यक्षेत्र असं म्हणतो. तर कार्यक्षेत्रामध्ये राहणाऱ्या व्यक्तींसाठी या बँकेचं सभासदत्व खुलं असते, जसं आपण पाहिलं होतं खुले व ऐच्छिक सभासदत्व.
तर त्या पद्धतीनं बँकेचं सभासदत्व खुलं असते. नागरी सहकारी बँका या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या सभासद असतात. अशा पद्धतीनं नागरी सहकारी बँकेचा अर्थ आणि व्याख्या या ठिकाणी आपल्याला दिलेली आहे. तर या दोन्ही अर्थ आणि व्याख्यावरून आपल्या लक्षात येते की एकतर शहरी भागात काम करणारी, मर्यादित कार्यक्षेत्र असलेली, लोकांकडून ठेवी गोळा करून वैयक्तिक तारणावर कर्ज देणारी बँक म्हणजे नागरी सहकारी बँक होय. एकदम साधी सोपी व्याख्या इथं दिलेली आहे. तर ह्या ज्या नागरी सहकारी बँका शहरी भागामध्ये स्थापन होतात, यांचे सभासद कोण असते? पगारदार वर्ग, छोटे व्यापारी, मध्यमवर्गीय लोक, कारागीर लोक. तर ह्या बँका मग काय काम करतात? तर पुढे दिलेलं आहे नागरी सहकारी बँकेची कार्य, function of urban cooperative bank. काय काम करतात ह्या बँका? पहा, याच्यात दिलेलं आहे, शहरी व निमशहरी भागातील जनतेच्या आर्थिक गरजा पूर्ण करून त्यांना बँकिंग सुविधा पुरविणे या उद्देशाने नागरी सहकारी बँकेची स्थापना झालेली असते. नागरी सहकारी बँकांनी शहरी भागातील जनतेच्या मनात आपले स्वतंत्र स्थान निर्माण केलेले आहे. सुलभ कार्यपद्धती, सभासद बिगर सभासदांच्या गरजाची विलावून विनाविलंब पूर्तता यामुळे या बँकांनी शहरी भागामध्ये लोकप्रियता निर्माण केलेली आहे. नागरी सहकारी बँका ह्या पुढील प्रकारचे काम करतात. म्हणजे ह्या ज्या नागरी सहकारी बँका आहेत ह्या आपल्या कामामुळे लोकांमध्ये प्रचलित झालेल्या आहेत, प्र <clears throat> लोकप्रिय झालेल्या आहेत. तर ह्या बँका कोणकोणती कामं करतात? पहिलं कार्य दिलेलं आहे नागरी सहकारी बँकेचं, ठेवी स्वीकारणे. बँक कोणतीही असो, सहकारी संस्था कोणतीही असो, तिचं सर्वात पहिलं महत्त्वाचं काम असते ठेवी स्वीकारणे, डिपॉझिट स्वीकारणे. कारण बँकेजवळ जवळ पैसाच आला नाही इतर लोकांजवळून तर बँक चालू शकणार नाही. म्हणून नागरी सहकारी बँक आणि कोणतीही बँक त्यांचं सर्वात पहिलं महत्त्वाचं काम असते ठेवी स्वीकारणे. तर ठेवी कोणाकडून स्वीकारते ही बँक इथं दिलेलं आहे. नागरी सहकारी बँकेचे मुख्य कार्य समाजातील लोकांकडून ठेवी स्वीकारणे हे असते. शहरी व निमशहरी भागातील सभासद, बिगर सभासद ठेवी स्वीकारण्याचे कार्य नागरी सहकारी बँका करतात. चालू ठेव, बचत ठेव, मुदत ठेव, पुनरावर्ती ठेव, पिग्मी ठेव इत्यादी स्वरूपाच्या ठेवी या बँका स्वीकारतात. चौथ्या पाचव्या प्रकरणात बघितलं होतं आपण, जेव्हा भाग भांडवलाची साधने पाहिली होती, सहकारी संस्था कोणत्या साधनांद्वारे भाग भांडवल उभारतात, तर त्यामध्ये आपण चालू ठेव, बचत ठेव हे अभ्यासलं होतं. तर याच मार्गाच्या साहाय्यानं नागरी सहकारी बँकासुद्धा ठेवी स्वीकारण्याचं काम करतात. जे सभासद असलेले व्यक्तींकडून सुद्धा ठेवी स्वीकारण्यात येतात आणि बिगर सभासद म्हणजे जे लोक सभासद नाहीत परंतु आपले पैसे बँकेमध्ये ठेवू इच्छितात, तर अशा लोकांच्यासुद्धा ह्या नागरी सहकारी बँका ठेवी स्वीकारतात.
ह्या बँका ठेवी स्वीकारून लोकांना बचतीची सवयसुद्धा लावतात की बँकेमध्ये लोकांनी पैसे ठेवले पाहिजेत, त्यावर त्यांना योग्य व्याजदर दिला जाईल. अशा पद्धतीनं ठेवी स्वीकारण्याचं काम, महत्त्वाचं काम ह्या नागरी सहकारी बँका करतात. दुसरं कर्ज आहे नागरी दुसरं कार्य आहे नागरी सहकारी बँकेचं कर्ज देणे. हे सुद्धा महत्त्वाचं कार्य आहे कोणत्याही बँकेचं, कारण ठेवीच्या रूपाने गोळा झालेला पैसा कोणतीही बँक स्वतःजवळ तसाचा तसा पडून राहू देत नाही, तर गरजू व्यक्तींना कर्ज म्हणून तो वाटत असते. तर नागरी सहकारी बँकेचं सुद्धा दुसरं महत्त्वाचं काम आहे कर्ज देणे. नागरी सहकारी बँका सभासद, बिगर सभासदांना स्थिर मालमत्तेच्या तारणावर कोणतीही बँक कर्ज देताना काहीतरी वस्तू तारण ठेवत असते. तारण म्हणजे गहाण, है ना. तर या बँका बिगर सभासदांना आणि आपल्या सभासदांना अल्प व मध्यम मुदतीचा कर्जपुरवठा करतात. नागरी सहकारी बँका कोणत्या प्रकारचा कर्जपुरवठा करतात? अल्प व मध्यम मुदतीचा कर्जपुरवठा. पाचव्या प्रकरणात आपण कर्जाचे प्रकार शिकलो होतो. अल्प मुदतीचं कर्ज, मध्यम मुदतीचं कर्ज, दीर्घ मुदतीचं कर्ज. तर या नागरी सहकारी बँका आपल्या सभासदांना कशा स्वरूपाचा कर्जपुरवठा करतात? अल्प आणि मध्यम, तीन महिन्यापासून बारा महिन्यापर्यंत, दोन वर्षापर्यंत, त्याला आपण अल्प आणि मध्यम मुदतीचा कर्जपुरवठा असं म्हणतो. लहान व्यापारी, पगारदार, व्यावसायिक, विविध क्षेत्रातील कारागीर त्यांच्या गरजा विचारात घेऊन त्यांना कर्ज दिलं जाते. ते छोटे छोटे व्यवसाय करणारे कारागीर असतात, जसंच चप्पलचे काम करणारे चांभार लोक असतील किंवा रोडवर फिरणारे फिरते विक्रेते असतील, भांड्याचे व्यापारी असतील, गॅरेजवाले असतील, गाड्या दुरुस्त करणारे, यांना आपलं साहित्य खरेदी करण्यासाठी जे अल्प मुदतीचं कर्ज पाहिजे असते, कारण त्यांच्याजवळ एवढा पैसा नसतो आपला छोटं मोठं व्यवसाय सुरू करण्यासाठी. तर अशा लोकांना कर्ज देण्याचे काम ह्या बँका करतात. त्यानंतर सभासदांना घर बांधणीसाठी, मुलामुलींच्या शिक्षणासाठी किंवा नोकरदार वर्गांना महिन्याच्या महिन्या पगार होत असतो त्यांचा, तर मधात त्यांना कोणती वस्तू घ्यायची असेल तर त्यांनासुद्धा ह्या बँका कर्ज देतात. जसं एखाद्या व्यक्तीला दूरचित्रवाणी म्हणजे टी व्ही किंवा संगणक किंवा गाडी काही खरेदी करायचं असेल तर ह्या बँका त्यांना कर्ज देत असतात. तर अशा पद्धतीनं व्यापारी व्यावसायिकांनासुद्धा ह्या बँका कर्ज देतात. जसं करंट अकाउंट उघडावं लागते व्यापारी व्यावसायिकांना, तर त्यांना अधिविकर्ष सवलत दिली जाते, ज्याला आपण सी सी म्हणतो, की त्या करा व्यापारी व्यावसायिकांचा व्यापार बघून त्यांना कर्जाच्या स्वरूपात एक प्रकारची ही सवलत दिली जाते. तर अशा पद्धतीनं कर्ज देण्याचं दुसरं महत्त्वाचं कार्य या नागरी सहकारी बँका करतात.
या बँकेचं तिसरं आणखी महत्त्वाचं काम आहे प्रतिनिधी म्हणून कार्य करणे. नागरी सहकारी बँकेचे जे व्यक्ती सभासद असतील त्या सभासदांचा प्रतिनिधी म्हणून सुद्धा ही बँक काम करते. कशी तर पहा, नागरी सहकारी बँका व्यापारी बँकेप्रमाणेच बँकिंगची सर्व कार्य करतात. खातेदारांचा प्रतिनिधी म्हणून त्यांची दूरध्वनी व विजेची बिले भरणे, विम्याचा हप्ता भरणे, भागांची आणि कर्जरोख्यांची खरेदी विक्री, मुलांची शैक्षणिक फी, घरभाडे, गृहकर्जाचे हप्ते, कर्ज परतफेडीचे हप्ते इत्यादी सर्व कार्य या बँका करतात. आणि या कामाकरता या बँका नाममात्र सेवा शुल्क घेतात. म्हणजे ह्या ज्या सेवा करतात सभासदांच्या ह्या बँका जी सेवा देतात त्यासाठी काही प्रमाणात शुल्क, फीसुद्धा घेतात. सभासदांना योग्य गुंतवणुकीसाठी मार्गदर्शनसुद्धा करतात. अशा पद्धतीनं सभासदांच्या वतीनं प्रतिनिधीचं काम, जसं आपल्याला वीज बिल किंवा दूरध्वनी किंवा एल आय सीचा हप्ता भरायचा असेल तर प्रत्यक्ष बँकेत न जाता आपण आपल्या बँकेला सूचना देऊ शकतो की या या तारखेला आमचं हे हे बिल भरायचं आहे, परंतु त्यासाठी आपल्या बँक खात्यात रक्कम शिल्लक असणं आवश्यक आहे. तर अशा पद्धतीनं प्रतिनिधी म्हणून सुद्धा ह्या बँका काम करतात. चौथं महत्त्वाचं कार्य आहे बँकेचं हुंड्या वटविणे. बिल म्हणतो त्याला आपण इंग्लिशमध्ये, बिल ऑफ एक्सचेंज, हुंड्या. जसं हुंडी म्हणजे काय हे सर्वात पहिले लक्षात घ्यायला येईल. कॉमर्सच्या विद्यार्थ्यांना माहिती असेल की हुंडी म्हणजे काय, ते अकरावी शिकले असतील, परंतु आर्ट्सच्या विद्यार्थ्यांना हुंडी म्हणजे काय माहीत नाही. तर हुंडी म्हणजे एक प्रकारचा लेखी करार, ज्याला आपण जसं स्टॅम्प पेपरवर लिहून घेतो की बुवा या दोन व्यक्तींमध्ये जो काही करार झाला असेल खरेदी विक्रीचा, तो लेखी करार म्हणजे एक प्रकारची त्याला हुंडी असं म्हटलं जातं वाणिज्य किंवा कॉमर्सच्या भाषेत. तर त्यांना हुंड्या वटविण्याचं कामसुद्धा ह्या बँका करतात. म्हणजे कशा पद्धतीनं, समजा उदाहरणार्थ मालाच्या खरेदी विक्रीच्या व्यवहारामध्ये जेव्हा दोन पक्षांमध्ये, पक्ष म्हणजे दोन पार्ट्या, खरेदी करणारा आणि विक्री करणारा, त्यांच्यात उधारीचा व्यवहार होत असतो, त्यावेळी ऋणको एक लेखी वचनचिठ्ठी धनकोला देतो, त्याला हुंडी असं म्हणतात. आता इथं ऋणको म्हणजे कोण, धनको म्हणजे कोण, तर हे सुद्धा कॉमर्सच्या विद्यार्थ्यांना माहीत आहे, परंतु आर्टवाल्यांसाठी ऋणको म्हणजे कर्जदार आणि धनको म्हणजे सावकार म्हणतात त्याला. म्हणजे धनको म्हणजे विकणारा आणि ऋणको म्हणजे खरेदी करणारा. तर अशा पद्धतीनं ही दोन पर पा पक्षांमध्ये किंवा दोन पार्ट्यांमध्ये जो एक उधारीचा खरं व्यवहार असतो त्याला आपण एक वचनचिठ्ठी किंवा हुंडी असं म्हणतो. ही हुंडी विशिष्ट मुदतीची असते, जसं तीन महिने, सहा महिने, बारा महिने.
मुदतीच्या अगोदर नागरी सहकारी बँका धनकोच्या गरजेनुसार ह्या हुंड्या वटवितात. हुंडी वटविण्याची कसर हुंडीच्या रकमेतून वजा करतात, ज्याला डिस्काउंट आपण म्हणतो. तर अशा पद्धतीनं समजा मी आणि एखाद्या दुसऱ्या व्यक्तीने एखादा करार झाला असेल आमच्या दोघांमध्ये उधारीचा व्यवहाराचा, तर या उधारीच्या व्यवहारातून मला काही रक्कम घेणे असेल तीन महिन्यानंतर, परंतु मला आजच काम पडलं, तर मी ही हुंडी घेऊन माझ्या बँकेमध्ये जाईल आणि बँकेमध्ये ही हुंडी मी वटवून घेईल. वटवून घेईल म्हणजे त्याचं पैशात रूपांतर करून घेईल. तर याला हुंड्या वटविणे असं म्हणतात. तर यावर सुद्धा माझी बँक मला काहीतरी फी आकारेल, याच्यावर डिस्काउंट म्हणतो आपण त्याला, कसर म्हणतात मराठीत. तर अशा पद्धतीनं नाममात्र फी घेऊन ह्या हुंड्या वटविण्याचं कामसुद्धा ह्या बँका करतात. पाचवं काम करतात ह्या बँका सुरक्षित खणांची सोय, ज्याला आपण लॉकर म्हणतो, सुरक्षा खण. जसं सभासदांकडे काही मौल्यवान वस्तू असतात, दागदागिने असतात, कागदपत्र असतात किंवा इतर सहकारी संस्थांचे शेअर्स असतात. त्या ज्या मौल्यवान वस्तू आहेत ह्या घरी सुरक्षित राहू शकत नाहीत, तर ह्या बॅ बँकेमध्ये लोक सुरक्षित ठेवू शकतात सुरक्षा खणांमध्ये. समजा माझं खा एखाद्या बँकेमध्ये खातं आहे, तर त्या बँकेमध्ये माझ्याजवळचे दागदागिने, महत्त्वाचे कागदपत्र मी माझ्या लॉकरमध्ये ठेवू शकतो. त्यासाठीसुद्धा ह्या बँका काही फी आकारत असतात. त्याला मराठीत सुरक्षा खण आणि इंग्लिशमध्ये लॉकर असं म्हणतात. तर हे पुरविण्याचं कामसुद्धा ह्या बँका करतात. सहा नंबरचं कार्य आहे बँकेचं आधुनिक बँकिंग सेवा पुरविणे. कारण आजच्या आधुनिक युगामध्ये प्रत्येकच व्यक्तीला वेळ कमी आहे आणि वेळ कमी असताना कामं भरपूर आहेत. तर या कमी कालावधीमध्ये जास्तीत जास्त काम कशा पद्धतीनं केलं जाईल यासाठी बँका आपल्या ग्राहकांना आकृष्ट करण्यासाठी किंवा आपल्या बँकेमध्ये बचत ठेवी ठेवण्यासाठी आकृष्ट करत असतात, वेगवेगळ्या योजना देत असतात. त्याला आपण आधुनिक बँकिंग सेवा असं म्हणतो. उदाहरणार्थ ए टी एमची सेवा आहे किंवा आपले इलेक्ट्रॉनिक फंड ट्रान्सफरची सेवा आहे. जसं आपल्या खात्यातून पैसे दुसऱ्याला ट्रान्सफर करायचे आहेत तर आपल्याला बँकेमध्ये जायची आवश्यकता नाही, त्याला कोअर बँकिंग असं म्हणतात. मोबाईल बँकिंग आहे, इंटरनेट बँकिंग आहे, क्रेडिट कार्ड आहे, डेबिट कार्ड आहेत. ह्या सेवा बँकेने व्यवहारामध्ये आणलेल्या आहेत. टेली बँकिंगमध्ये ठराविक फोन नंबर ग्राहकांसाठी राखून ठेवला जातो आणि ग्राहकांनी फोन केल्यास त्यांच्या खात्यावरील व्यवहारांची माहितीसुद्धा त्यांना मिळू शकते. समजा उदाहरणार्थ आपल्याला बँकेत आपल्या खात्यात किती बॅलन्स आहे हे पाहायचं असेल तर एखाद्या ठराविक नंबरवर आपण मिस कॉल जरी दिला तरी त्या बँकेतून एक मेसेज येतो आपल्याला की या या खात्यात तुमचं एवढे एवढे पैसे शिल्लक आहेत. अशा वेगवेगळ्या सेवा व सुविधा बँका आपल्या सभासदांना, ग्राहकांना देत असतात.
तर अशा पद्धतीनं आधुनिक बँकिंग सेवा पुरविण्याचं कामसुद्धा ह्या बँका करतात. सातवं कार्य आहे बँकेचं स्वयंरोजगारास मदत करणे. स्वयंरोजगार, जसं शहरी व निमशहरी भागामध्ये स्वयंरोजगार करणाऱ्या व्यक्तींना नागरी सहकारी बँका कर्ज पुरवठा करतात. स्वयंरोजगार म्हणजे स्वतःचा व्यवसाय, आपला एका कुटुंबाची उपजीविका होऊ शकेल अशा पद्धतीचा, जसं सुट्या यंत्राच्या भागाची निर्मिती, यंत्रदुरुस्ती, वाहन चालक इत्यादींना कर्जपुरवठा ही बँक करीत असल्याने स्वयंरोजगारास एक प्रकारे मदत होते. समजा उदाहरणार्थ एखाद्याला ॲटो घ्यायचा आहे, ॲटो चालवून तो आपला उपजीविका करू शकतो, स्वयंरोजगार प्राप्त करू शकतो, तर त्यासाठी ही बँक त्याला कर्ज देऊ शकते. तशा पद्धतीनं स्वयंरोजगाराला मदत करण्याचं कामसुद्धा ही बँक करते. आठवं कार्य आहे बँकेचं त्वरित ग्राहक सेवा. आपण पाहतो की जे कोणती सहकारी संस्था असेल किंवा बँक असेल, जितकी चांगली आपल्याला सेवा देईल त्या बँकेचं सभासदत्व आपण घेतो किंवा त्या बँकेकडे आपण आपले पैसे खातं उघडतो. तर अशा या बँकिंग क्षेत्रामध्ये सुद्धा स्पर्धा, कॉम्पिटिशन वाढलेली आहे. जसं नागरी सहकारी बँका बँकिंग विषयक सेवा देते, म्हणजे ग्राहकांच्या गरजा विचारात घेऊन आजच्या आधुनिक युगामध्ये ग्राहकांच्या काय गरजा आहेत सभासदांच्या, तर इतर बँकेपेक्षा आपण कशा चांगल्या प्रकारे आपल्या ग्राहकांना सेवा देऊ शकू, कमीत कमी फी घेऊन, म्हणजे कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त सेवा कशा देऊ शकू, तर त्यासाठी ग्राहकांना काही किंमतसुद्धा मोजावी लागते, फीसुद्धा द्यावी लागते. म्हणून ग्राहकांशी चांगले संबंध प्रस्थापित करून त्वरित बँकिंग सेवा उपलब्ध करून देण्याचे कार्य या बँका करतात. म्हणजे नागरी सहकारी बँकेचासुद्धा एक उपक्रम आहे किंवा त्यांचा प्रयास आहे की आपल्या ग्राहकांना आपण चांगल्यात चांगल्या सेवा कमीत कमी किमतीत दिल्या पाहिजेत. तर अशा पद्धतीनं त्वरित ग्राहक सेवा उपलब्ध करून देण्याचं कामसुद्धा ह्या बँका करतात. नववं कार्य या बँकेचं वित्तीय व्यवस्थापन. समजा ग्राहकांकडे किंवा खातेदाराकडे जर पैसा शिल्लक असेल त्याच्या गरजा बघून, तर त्यानं तो कुठं गुंतवणूक केला पाहिजे, कुठं इन्व्हेस्टमेंट केला पाहिजे, याबद्दलचे सल्ला मार्गदर्शन करण्याचं कामसुद्धा या बँका करतात. रिझर्व्ह बँकेने दिलेल्या सूचनांचे पालन करून त्यांच्याकडील अतिरिक्त निधीच्या गुंतवणुकीचे व्यवस्थापन रोखता, सुरक्षितता व लाभप्रदता या तत्वावर करतात. म्हणजे ग्राहकांच्याच पैशाचं नाही तर बँकेजवळसुद्धा जी ठेवीच्या रूपात आलेला जो पैसा असतो किंवा दरवर्षी जो बँकेला नफा होतो त्याची योग्य विल्हेवाट किंवा योग्य गुंतवणूक करणं आवश्यक असते. तर अशा पैशाचं योग्य वित्तीय व्यवस्थापन करण्याचं कार्यसुद्धा या बँकेला करावं लागते. दहावं कार्य आहे या बँकेचं महत्त्वाचं आणि आखरीचं, कर्मचारी व अधिकारी यांना प्रशिक्षण देणे. कारण आपण बघतो की आजच्या आधुनिक युगामध्ये वेगवेगळी साधन, नवनवीन टेक्नॉलॉजी, तंत्रज्ञान येत आहे, संगणकीय व्यवहार येत आहेत. जे पूर्वीचे रजिस्टरचे रजिस्टर असायचे बँकेमध्ये, त्याची जागा आता संगणकानं घेतलेली आहे.
स्लिपचे, चेकबुकची जागा आता इंटरनेट बँकेनं घेतलेली आहे. तर त्यासाठी सुशिक्षित स्टाफ किंवा कर्मचारी वर्ग असणं आवश्यक आहे. प्रशिक्षण घेतलेला कर्मचारी वर्ग असणं आवश्यक आहे. तर त्यासाठी कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना प्रशिक्षण देणंसुद्धा महत्त्वाचं असते. तर ह्या बँकेला आपले जे कर्मचारी असतात त्यांना नवीन त टेक्नॉलॉजीचं प्रशिक्षण देण्यासाठी कार्यशाळांचं आयोजन करावं लागते. बँकेतील कर्मचारी किंवा अधिकारी यांच्या कार्यावर, गुणवत्तेवर बँकेचं यश अवलंबून असते. कारण कोणत्याही बँकेचा जो अधिकारी वर्ग असतो, कर्मचारी वर्ग असतो, तो कशा प्रकारे सेवा देतो आपल्या ग्राहकांना, त्यावरच त्या बँकेचं यश अवलंबून असते. म्हणून त्यांना नवनवीन शिक्षण देणं हे बँकेचं काम असते. शहरी आणि निमशहरी भागांमध्ये वाहनचालक, कारागीर, लहान व्यावसायिक यांना कर्जपुरवठाही बँक करते. त्यामुळे शहरी भागात रो स्वयंरोजगाराची संधी निर्माण करण्याचे कार्य नागरी सहकारी बँक करते. शहरी व निमशहरी भागाचा विकास नागरी सहकारी बँकेच्या कार्यावर अवलंबून असतो. अशा पद्धतीनं हे जे दहा कार्य अभ्यासली आपण नागरी सहकारी बँकेची, ही दहा कार्याच्या माध्यमातून या नागरी सहकारी बँका आपल्या ग्राहकांना आणि आपल्या सभासदांना चांगल्यात चांगल्या दर्जाच्या सोयीसुविधा पुरविण्याचं काम करत असतात. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आज आपल्या या व्हिडिओमध्ये प्रकरण सहावं नागरी सहकारी बँक हे प्रकरण सुरू केलं. या प्रकरणामध्ये आपण नागरी सहकारी बँकेचा थोडक्यात इतिहास जो बघितला आपण, त्यानंतर नागरी सहकारी बँकेचा अर्थ व व्याख्या आणि नागरी सहकारी बँकेचे कार्य एवढे तीन मुद्दे आपण या प्रकरणामध्ये अभ्यासले. तर धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. आणि या प्रकरणाचे कार्य संपल्यानंतर तुम्हाला एक कृती दिलेली आहे की नागरी सहकारी बँकेला भेट देऊन बँकेच्या कामकाजाची माहिती मिळवा व त्याचा अहवाल तयार करणं. आपल्या परिसरामध्ये जी कोणती नागरी सहकारी बँक असेल, अर्बन कॉपरेटिव्ह सोसायटी, तर या नागरी सहकारी बँकेला आपल्याला भेट द्यायची आहे आणि त्या बँकेचा आपल्याला अहवाल तयार तयार करायचा आहे. तर अशा पद्धतीनं आपण नागरी सहकारी बँकेच्या कार्यापर्यंत आलो. पुढचा भाग आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघू. तर धन्यवाद.